आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की meesho haul meesho haul तुमच्यासाठी घेऊन आले. meesho haul meesho हॉलमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मी पाचशेच्या अंडरमध्ये, पाचशेच्या आतमध्ये साड्या दाखवणार आहे आणि ते रिझनेबल रेटमध्ये आणि प्रीमियम क्वालिटी आहे आणि छान क्वालिटी आहे. नमस्कार मंडळी, तर तुम्ही कसे आहेत? I hope तुम्ही सर्व ग्रेट. तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी सुंदर असा व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझ्या चॅनल नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या चॅनलचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी भेटत जाईल. तर जास्त बडबड न करता चला सुरू करूया video. Let's get started. First sari आहे पूर्ण प्रिंट साडी, कलरफुल साडी आहे आणि या साडीची प्राइस तीनशेच्या अडीचशे ते तीनशेच्या रेंजमध्ये आहे, तुम्ही घेऊ शकता. आणि ही साडी तुम्ही डेली वेअरमध्ये पण घालू शकता, कारण जॉर्जेट कपडामधून आहे आणि हा पूर्ण कलरफुल आहे साडी. साडी घातल्यावर खूप छान दिसते. आणि आता पावसाचा सीझन आहे, तर पावसाच्या सीझनमध्ये कलरफुल रेनबो वाली साडी पण तुम्ही घालू शकता, म्हणजे रेनबो साडी समजून पण हे घालू शकता, छान दिसते. आणि पावसाच्या सीझनमध्ये हायली रिकमेंड करते तुम्ही अशा साड्या घेऊ शकता. आणि रेड, ब्ल्यू, येलो असे कॉम्बिनेशन दिलं आहे, पूर्ण प्रिंट दिली आहे आणि कॉम्बिनेशन पूर्ण पूर्ण साडीवर दिलं आहे पूर्ण. आणि याच्या बॉर्डर दिली आहे, छोटीशी बॉर्डर दिली आहे ही वाली छोटीशी. आणि याच्यामध्ये ग्रीन आणि येलोचे कॉम्बिनेशन दिले आहे आणि लेट रेड कलरची पूर्ण पट्टी दिली आहे आणि त्याच्यावर येलो आणि ग्रीन कलरचे कॉम्बिनेशन दिलं आहे आणि छान आहे. आणि साडीची लेंथ खूप छान आहे, साडेपाच मीटर आहे. आणि याला ब्लाऊज दिला आहे रेड कलरचा आणि छोटीशी पट्टी दिली आहे, तुम्ही स्लीवला वगैरे लावू शकता. आणि ब्लाऊज तुमच्याकडे रेड कलरचा अवेलेबल असतात, रेड ब्लॅक असे कॉमन ब्लाऊज आहे तुमच्याकडे असते, त्याच्यावर याच्यावर ग्रीन हा म्हणजे कलरफुल साडी आहे, तुम्ही तुम्ही कोणत्याही कोणत्याही ब्लाऊजवर तुम्ही घालू शकता, असं काही नाही, कोणत्याही ब्लाऊजवर छान दिसते. आणि साडी ही उठून दिसते, खूप सुंदर दिसते. आणि याला निळ्या कलरचा ब्लाऊज, व्हाईट कलरचा पूर्ण आहे, त्याच्यावर कॉम्बिनेशन दिलं आहे ग्रीन, रेड, येलो असे कॉम्बिनेशन आहे ना. व्हाईट पण व्हाईट कलर सोडून तुम्ही अलग दुसऱ्या कलरचा ब्लाऊज घालू शकता, रेड वगैरे, येलो वगैरे, पिंक वगैरे असे घालू शकता तुम्ही तुमच्या साडीवर. हा साडीवर खूप छान दिसेल. आणि हा साडी ही साडी तुम्हाला तुम्ही डेली वेअर वगैरे कुठे जायचं राहिलं, म्हणजे कुठे बाहेर कुठे जायचं राहिलं तर माहेर तुम्ही माहेरी वगैरे जायचं राहिलं तर तुम्ही ही साडी तुम्हाला रिकमेंड करते की तुम्ही ही साडी घेऊ शकता. आणि तुम्ही तुम्हाला वाटलं परचेस करायची राहिली, तुम्हाला ही साडी तुम्हाला घ्यायची आहे तर मी तुम्हाला या ड्रेस या साडीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही परचेस करू शकता. आणि मी तुम्हाला सांगून देते आधीच की मी पूर्ण आज जेवढे पण साडी दाखवते आहे त्यांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि जे तुम्हाला साडी आवड आवडत असेल तेच तुम्ही त्या क्लिकला साडीला लिंकला क्लिक करून तुम्ही परचेस करू शकता. तर नेक्स्ट साडी आहे ग्रीन कलरची साडी. आता ग्रीन कलरची साडी ही खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. जॉर्जेट कापडमध्ये मी तुम्हाला एवढे पण साडी दाखवेल ना, ते जॉर्जेट कापडमध्ये साडी ते हेच आहे. थोडी सिल्क साडी आहे, मी घातलेली आहे, वेअर केलेली आहे, ते सिल्क साडी आहे. आणि ही मी आता दाखवले ती ग्रीन कलर साडी ही जॉर्जेट आहे. याचा कापड हे खूप स्मूथ आहे, खूप स्मूथ आहे. आणि तुम्ही डेली वेअर पण घालू शकता, नाही तर मग कुठे कुठे जायचं राहिलं तेव्हा पण घालू शकतात, कुठे छोट्या छोट्या काय कामाला वगैरे पण घालू शकता, छान दिसते. आणि ग्रीन कलरचा कलर हा कोणाच्याही अंगावर छान दिसते. तुम्ही फेअर असो की अनफेअर असो, त्या स्किन टोन नुसार तुम्ही कोणत्याही स्किन टोन नुसार असेल तर त्या याच्यावर हा कलर सुटत दिसेल, छान दिसेल. हा ग्रीन नाही, असा पोपटी ग्रीन आहे आणि याच्यावर व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन दिला आहे. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. मी तुम्हाला दाखवून देते. खूप सुंदर आहे, पूर्ण अशीच प्रिंट आहे, अशीच प्रिंट आहे. आणि याला आपण साडी घाला घालायची राहिली, भारी साडी कशी राहते की आपल्याला घालायला वेळ राहतात, म्हणजे वेळ खूप वेळ होऊन जातात घालायला, लवकर जमत नाही. पण हे अशी साडी आहे की पाच मिनिटाच्या आत साडी तुम्ही घालू शकता, कारण की पट्ट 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 हे पूर्ण निऱ्या पण पटकन होतात आणि पदर पण पटकन होतात, तुम्हाला झंझट होणार नाही की साडी म्हणजे परफेक्टली. आणि तुम्हाला वाटत असेल वन साइड पदर पण ठेवू शकता, ते पण छान दिसते. नाहीतर मग तुम्हाला निऱ्या करायच्या, पदरवर निऱ्या वगैरे करायच्या असेल तुम्ही ते करू शकता. खूप सुंदर दिसते साडी. आणि तुम्ही जाड स्त्री असेल ते नक्कीच हे साडी घेऊ शकता जाड स्त्रियांसाठी. आणि बारीक वगैरे त्याच्या आणखी उठून दिसेल साडी पण. तर तुम्ही ह्या अशा शक्यतो हे जॉर्जेटच्या कपड्याच्या साड्या घेऊ शकता. आणि याला दाखवते मी तुम्हाला, याला लेस दिली आहे, छोटीशी लेस डार्क ग्रीन मधून कॉम्बिनेशन, पोपटी ग्रीन आणि डार्क ग्रीन मधून कॉम्बिनेशन. याच्यावर गोल्डन कलरचा टिकली वर्क दिला आहे आणि धाग्यामध्ये दिला आहे, टिकली अजिबात निघणार नाही. आणि छान असं वर्क दिला आहे. आणि पट्टी पूर्ण अशी साडी भरून पट्टी भरून आहे शेवटपर्यंत. आणि याला ब्लाऊज मी तुम्हाला दाखवून देते. असा ब्लाऊज पीस, याचा ब्लाऊज पीस दिला आहे पोपटी ग्रीन कलरचा प्लेन वाला. आणि याला छोटीशी पट्टी दिली आहे, लेस दिली आहे, तुम्ही स्लीवला लावू शकतात आणि छान आहे. आणि साडीची लेंथ ही परफेक्ट आहे, तुम्ही घेऊ शकता. साडीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन देईल, ठीक आहे. नेक्स्ट आहे गुलाबी कलरची साडी. गुलाबी कलरची साडी. आता गुलाबी कलर कोणाला नाही राहत फेवरेट, कोणा सर्वां सर्वांची महिलांचा फेवरेट कलर हा गुलाबी कलर असतातच. आणि गुलाबी कलर हा खूप सुंदर दिसते अंगावर, त्याच्यात हेच विचारच नाहीत की आपण घेऊ का नाही घेऊ असा विचार येणारच नाही, कारण की गुलाबी कलर हा कोणाच्या अंगावर चांगला दिसते. तर हा पूर्ण बांधणी पॅटर्नची साडी आहे, पूर्ण बांधणी पॅटर्नची आहे आणि छान अशी मोठी लेस दिली आहे, खूप मोठी दिली आहे, छान लेस आहे. आणि अशी ग्रीन आणि येलो कलरच्या कॉम्बिनेशन तुम्हाला दाखवता येते. ग्रीन आणि येलो कलरच्या कॉम्बिनेशन म्हणतात त्याला. पायपिंगची लेस दिली आहे छान आणि ले छान. हा याचा ब्लाऊज आहे ग्रीन कलरचा. मी तेच म्हणणार होते तुम्ही ग्रीन कलरचा ब्लाऊज शिवावा म्हणून, पण याचाच ब्लाऊज दिलाय ग्रीन कलरचा आणि पट्टीची लेस दिली आहे, गुलाबी कलरची पट्टी लेस दिली आहे, छान आहे. आणि डार्क ग्रीन कलरचा ब्लाऊज दिलाय, तुम्ही शिवू शकता. आणि साडीची लेंथ खूप छान आहे आणि गुलाबी कलरवर व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन दिलं आहे. आणि साडी आणखी साडी घातल्यावर ना खूप सुंदर दिसते, खूपच सुंदर दिसते, तुम्ही विचार नाही करू शकणार. आणि गुलाबी कलर हा कोणाच्या अंगावर, तुम्ही तुम्हाला पहिले सांगितलं गुलाबी कलर कोणाच्या अंगावर चांगला दिसते, तुम्ही नक्कीच घ्या. आणि साडी ही पाचशेच्या अंदरमध्ये आहे. ही साडी बहुतेक साडेतीनशे चारशेच्या रेंजमध्ये आहे, मला एक्झॅक्ट प्राइस माहित नाही आहे, तुम्हाला मी मेन्शन करून देईल प्राइस किती आहे ते व्हिडिओमध्ये एका एका साईडना तरी. आणि साडी ही घातल्यावर मी तुम्हाला सांगते ना, साडी ही घातल्यावर खूप सुंदर दिसतात, खूपच सुंदर दिसते अंगावर आणि वाटणार नाही की ही पाचशेच्या अंदरमध्ये आहे साडी. तर तुम्ही नक्कीच घ्या, नक्कीच परचेस करू शकता. नेक्स्ट साडी आहे black colour sari. Black colour black colour खूप सुंदरच, म्हणजे ब्लॅक कलरचा फेवरेट कलर आहे आपण म्हणू शकतो. जॉर्जेट कापड मधली साडी आहे. बहुतांश मी सर्व साडी मी तुम्हाला जॉर्जेट कापड मध्येच दाखवत आहे आणि कारण की जॉर्जेट कापडमध्ये म्हणजे घालायला वगैरे परफेक्टली जातात. मी तुम्हाला सांगते की जॉर्जेट कापडचं कसं बेनिफिट सांगते की साडी ही इझिली ड्रॅप होतात, म्हणजे आपली साडी ही झंझट नाही राहत की साडी आपण निऱ्या बरोबर पट्ट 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 निऱ्या बनतात, पदरही परफेक्टली बनते आणि झंझट एवढंसं झंझट राहत नाही साडीचा. तर ब्लॅक कलरची साडी हा पार्टी, हे पार्टी वेअर साडी आहे, मी तुम्हाला दाखवून देते. आणि तुम्ही नाईट फंक्शन मध्ये घालू शकता ही साडी आणि खूप सुंदर साडी आहे आणि छान आहे. ब्लॅक कलर कोणाच्याही अंगावर छान दिसते आणि खास करून तुम्ही नाईट फंक्शन मध्ये ब्लॅक कलर घालाल तर आणखी चार छान लागेल, कारण की आणखी उठून दिसाल तुम्ही. तर लाईट मध्ये ते लाईट मध्ये आणखी उठून दिसते फेस आपला, डे मध्ये नाही, डे मध्ये तेवढा उठून नाही दिसत, पण नाईट मध्ये आणखी उठून दिसते तुमचा फेस. तर तुम्ही ब्लॅक कलर ब्लॅक कलरची साडी नक्कीच घालाल ना रात्री नाईट फंक्शन मध्ये, तर नक्कीच तुम्ही उठून दिसाल, हे पक्का आहे. तर हे ब्लॅक कलर, हा चला मग ब्लॅक कलरची साडी आपण बघू. तर ब्लॅक कलरची साडी ही पट्टीची लेस आहे छान आणि याला टिकली वर्क दिली आहे, टिकली वर्क दिलाय आणि छोटे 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 सर्कल दिलाय छान. आणि याला पूर्ण पट्टी अशी भरून आहे, प्लेन आहे साडी, पूर्ण भरून आहे.
हा पदरचा भाग झाला, अशी पूर्ण भरून आहे आणि छान आहे, घातल्यावर खूप सुंदर आहे. आणि कापड जॉर्जन म्हणजे सॉफ्टच राहते कापड आणि प्लेन आहे. आणि याचा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. याचा ब्लाऊज आहे छान, म्हणजे समोर असं वर्क दिला आहे. तुम्ही हाफ याला समोरची अशी दिलाय गडा, तो तुम्ही हा बॅक गडा नको शिवा, हा समोरचाच गडा दिला आहे, तर तुम्ही हा समोरचा गडा शिवा, जेणेकरून तुमची साडी येईल ना इथून असा कट करून अशी पदर घेऊ शकता, जेणेकरून तुमची ही डिझाईन दिसली पाहिजे. आणि मागून तुम्ही प्लेन शिवू शकता, मागच्यासाठी डिझाईन दिली नाहीये. आणि इथे छोटीशी हे दिली आहे, पट्टी दिली आहे, लेस दिली आहे, म्हणजे त्यालाच वर्क दिला आहे, पट्टी नाही दिली आहे, वर्क दिला आहे. आणि तुम्ही ब्लाऊज शिवू शकता, ब्लाऊजची लेंथ खूप छान आहे. आणि अशी हे दिली आहे, गळ्यात दिली आहे, तर तुम्ही परफेक्टली ब्लाऊज शिवा, परफेक्टली छान. आणि मी ब्लाऊजचं तुम्हाला सांगते पॉईंट की तुम्ही परफेक्टली ब्लाऊज शिवा, जेणेकरून तुमची साडी ही म्हणजे साडी उठली दिसते पाहिजे, कारण की कधी उठून दिसते, कारण जेव्हा आपले ब्लाऊजच परफेक्ट शिवलं नाही तेव्हाच आप-, शिवल तेव्हाच आपली साडी उठून दिसते, म्हणजे ब्लाऊजवर पूर्ण रोल होते साडीचा. तर तुम्ही ब्लाऊज परफेक्टली शिवा, जेणेकरून तुमची साडी उठून दिसली पाहिजे. लास्ट साडी आहे, मी घातलेली साडी आहे. ही साडी आहे सिल्क कापडमधून आहे आणि कपडा एक नंबर आहे. कपड्याची मी क-, जितकी तारीफ करेन तितकी कमीच आहे. आणि कॉ-, कॉम्बिनेशन एक नंबर आहे, पर्पल आणि आकाशी कलरचं कॉम्बिनेशन आहे. आणि हा स-, पूर्ण टिकली वर्क दिला आहे. आणि असं टिकली म्हणजे मिरर वर्क सारखं असं प्लॅस्टिकचं जे राहते ना ते मिरर, मिरर नाही, अं, जे ओरिजिनल राहते ते मिरर नाही, प्लॅस्टिकमध्ये मिरर राहते तेच. आणि याला असं पदर दिलाय, पदर मी तुम्हाला दाखवते. छान असा बुट्ट दिला आहे आणि सिल्क कापड आहे, याला प्रिंट खूप सुंदर दिली आहे आणि घातल्यावर एक नंबर दिसेल, तुम्हाला वाटत असेल, दिसतच असेल म्हणा. आणि अशी छोटी एवढी साडी आहे, तर कोणती साडी तुम्हाला सर्वात जास्त आवडली तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जसा तरी आवडत असेल तुम्हाला तर सबस्क्राईब, माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच, तोपर्यंत धन्यवाद.